शुभ सकाळ, नमस्कार. आज 149वी जयंती या निमित्ताने आपण जमलोय. सर्व मान्यवरांचे मी नाव आता साहेबांनी, अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे वेळ घेत नाही, कशासाठी जमलोय हे सुद्धा सांगत नाही. शाळेचं महत्त्व साहेबांनी सांगितलंय, शिक्षकांनी सांगितलंय, तेही सांगत नाही. सर्व शिक्षकांचा, माझ्या शाळेचा सर्व शिक्षकांचा, मान्यवरांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला, त्या लायक समजलं, माझ्यासारख्या एका छोट्या उद्योजकाला इतक्या मोठ्या पदावर नेऊन बसवलं. खरं तर मी त्या लायक आहे का नाही आहे मला माहीत नाही, पण त्यांनी इथं नेऊन बसवलं. सर्व सत्कार मूर्तींचे स्वागत करण्यासाठी आम्हाला निमंत्रित केलं, त्याबद्दल मी माझ्या शाळेचे, माझ्या शिक्षकांचे आणि माझे सर्व हितचिंतकांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो. मी विद्यार्थ्यांना आणि सर, दहावीचे 5 विद्यार्थी ना, हां, आता तुमची जडणघडण इथून सुरुवात होते. तुम्ही आत्तापर्यंत एक मातीचा गोळा होता, त्याला आकार द्यायचं काम सुरू झालंय. तर माझ्या आयुष्यातले काही प्रसंग आणि माझे अनुभव आणि मी सगळ्या जे मोठे मोठे जे जागतिक पातळीवरचे उद्योजक आहेत, जागतिक पातळीवरचे जे व्यावसायिक आहेत किंवा मोठे व्यक्ती झालेत, त्यांचे काही अनुभव आहेत. ते छोटेसे अनुभव आणि त्यांचे स्वभाव आणि त्यांच्या वागण्याची पद्धती यावर मी तुम्हाला फक्त एक थोडं 2 मिनटं मार्गदर्शन करणार आहे. कारण तुम्ही आता ज्या वयात आहात बरं का, ऐकतो ना, नववीला आहे ना आता, आठवी, आता जे दहावीचे विद्यार्थी पास झालेत ते आता 11वी 12वीला शिक्षण घेत आहे. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो मी सर्व विद्यार्थिनींना सुद्धा, काय असतं, माझा मित्र कॉमर्सला गेला म्हणून मी जायचं, माझी मैत्रीण कॉमर्सला गेली, सायन्सला गेली म्हणून मी जायचं. सगळ्यात पहिले हा दृष्टिकोन तुम्ही तुमच्या डोक्यातून काढून टाका. मी 11वी 12वी कॉमर्समध्ये केलं, 10वीपर्यंत मी याच शाळेचा विद्यार्थी होतो. अमृतकर सर, कोताडे सर आम्हाला चित्रकला शिकवायला होते, त्यामुळं माझी चित्रकलेची आवड तयार झाली आणि खूप चित्रकलेचे बक्षिसं घेतले. पण माझे घरचे म्हणे, हे चित्रकला हे ते असं काय तुला काही समजत नाही, त्याच्यात काय हे आहे का, आणि त्याच्यात काय पैसे भेटतात का? काय असतं, आपल्या पालकांचा उद्देश असतो व्यावसायिक. विद्यार्थ्याच्या मनावर त्याचं तेवढी बुद्धिमत्ता आहे का, त्याचं तेवढं नॉलेज आहे का तुमच्यामध्ये? तुम्हाला गणित नाही आवडत ना, नापास व्हा. ते शिक्षकांनी किती मारू द्या, काही घेणं नाही. तुमचं नाही डोकं चालत नका, तुमचं चित्रकलेत डोकं चालतं, तुमचं विज्ञानात डोकं चालतं, पण त्याच्यात एक नंबर मिळवा. त्याच्यात नंबर 1 जर तुम्ही आलात तर तुम्हाला गणितात नापास होण्याचा अधिकार आहे. हे मी शाळेत सांगतोय, हे शाळेतले शिक्षक नाही सांगू शकत, त्यांना ते अथॉरिटी नाही आहे, पण आज मी सांगू शकतो, कारण मी आज प्रमुख उपस्थिती म्हणून आहे. पण काय असतं, आपण बर्डन खूप देतो. आता काय असतं, गणिताचे शिक्षक असतात, मॅडम असतात, त्यांचं काम असतं त्यांना घडवणं. पण आपल्याला किती कळतं, आपली चित्रकलेची आवड, आपली संगीतातली आवड, आपली कराटेमधली आवड. आज सचिन तेंडुलकरला जर म्हटलं असतं ना कोणी की तू सायंटिस्ट हो, APJ Abdul कलामांसोबत तुला काम करायचंय, आज मी एकेरी उल्लेख करतोय त्याबद्दल माफी आहे, पण आज त्या शाळेतल्या शिक्षकांनी सांगितलं असतं की सचिन तुला आज APJ Abdul कलामांसोबत काम करायचं, जमलं असतं का? AR Rahman आहे, तुम्ही गाणे ऐकतात त्यांचे, संगीत ऐकतात, सय्यारा. आज जर त्याला इथं बोलवलं आणि सांगितलं तुम्ही विज्ञानाचे धडे शिकवा, शिकू शकतो का तो? त्यामुळं आपल्याला काय करायचंय, आपल्या वडिलांचं काम असतं आपल्याला सांगणं, पण त्यांचं ऐकायचं हे पण आपलं काम असतं. पण आपल्याला त्याच्यातलं नॉलेज, कोणीतरी काहीतरी करतंय, माझी मैत्रीण इकडं ॲडमिशन घेते म्हणून मी जाणार, माझा मित्र आपल्या या शाळेत आहे म्हणून मी पण ॲडमिशन घेणार, हे सगळं चुकीचं आहे. एखादा माझा मित्र कराट्याचा क्लास लावला म्हणून मी लावतो. आपल्याला त्याच्यातली किती बुद्धिमत्ता आहे किंवा आपल्याला आवड महत्त्वाची. बुद्धी हा शब्द थोडासा तुम्हाला डोक्यावरून जाऊ शकतो. आवड. माझं शिक्षण 10 वर्ष, मी माझ्या आयुष्यातले 10 वर्ष ड्रॉइंग, पेंटिंग, चित्रकला, फिल्म, फोटोग्राफी, इव्हेंट, कार्यक्रम याच्यात घालवले, कलेत घालवले. आणि हे 10 वर्ष शिक्षण घेण्यासाठी 2 वर्ष घरातून पळून गेलो. 11वी 12वी नंतर मी 16 वर्षाचा असताना घरातून, त्यावेळेस तेवढं मोबाईल पण नव्हतं, घरातून निघून गेलो की माझ्या वडिलांनी मला पेंटिंग आणि चित्रकलेसाठी उच्च शिक्षणासाठी पाठवलं नाही म्हणून. ते कुठं, संभाजीनगर, पहिलेचा औरंगाबाद, तिथं कॉलेज होतं सर. तर मला घरचे म्हटले की बाबा एवढं मोठं कॉलेज आणि संभाजीनगर, तू कधी गावाच्या बाहेर गेलेला नाही आणि तुला कसं काय समजन. मग मी माझ्या मित्राला विचारलं की बाबा या संभाजीनगरपेक्षा मोठं शहर कोणतं आहे? हे सत्य घटना आहे बरं का, असं काय पिक्चरचं स्टोरी नाही सांगत मी. तो म्हणे मुंबई. म्हटलं मग मी मुंबईला जातो. ही जिद्द. माझ्या वडिलांना विश्वास नाही ना किंवा मी संभाजीनगर किंवा नाशिक शहरात जाऊ शकतो, त्याच्यावरचं काय आहे, मी तिथं जाणार. तिथं जाऊन मी वर्षभर काय केलं असेल, स्ट्रगल स्टोरी काय असेल ती तुम्हाला या वयात सांगणं माझं अजून काम नाही आहे. या वयात तुम्ही, तुमचा फोकस वेगळा आहे. पण मी ते केलं की जे ते नाही म्हणतायत.
याच्यानी काय झालं, मी सिद्ध झालो की बाबा आपला मुलगा मुंबईत राहू शकतो, आता त्याला तिकडं पाठव. तुम्ही जर नुसतं रडले, पप्पा मला पेन्सिल द्या, मला बॅग द्या, मला सायकल पाहिजे, मला ते नाही. तुला मोबाईल पाहिजे ना, तो हॉटेलमध्ये कामाला जा, तू कष्ट कर. ते वडिलांना काही म्हणायचं नाही, पप्पा हे देत नाही, मम्मी हे देत नाही, त्याचा काही तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला मागण्याचा अधिकार हा तुमच्या 10वी नंतर संपलेला आहे. वडील आणि आई तुम्हाला फक्त वह्या, पुस्तक, शाळेच्या गोष्टी, ड्रेस, सायकल. सायकल म्हणजे तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी वस्तू. सायकल नंतर तुम्हाला जे काही कमवायचं आहे, गाडी घ्यायची, तुम्हाला मोबाईल घ्यायचा, हे अधिकार तुमचे आणि हे तुम्हाला तुमच्या पैशाने कमवायचे, लक्षात ठेवा. कारण काय असतं, तुम्हाला काय अधिकार आहे, तुम्ही काम करताय का? तुमचे वडील तिथं राब राब राबतात, कष्ट करतात, आई काहीतरी काम करते, आपण सगळे सामान्य कुटुंबातले आणि आपण त्यांना एखादी गोष्ट मागणं हे आपल्याला लाज वाटली पाहिजे. ते देऊ ना देऊ, मला सगळं देत होते, मला 5-50 हजार रुपये देत होते, टाकले होते अकाउंटला, मी परत देऊन टाकले, मला नको. का घ्यायचे आपण? कोणाचं आपण घ्यायचं नाही, आई वडिलांचं सुद्धा आपल्याला घ्यायचा काही अधिकार नाही. आणि <clears throat> मला सांगायचं असं आहे की तुमचा जो फोकस आहे ना तो क्लिअर ठेवा. तुम्हाला ज्या रस्त्याने जायचं आहे, तुम्हाला आयुष्यात एक तुमचं विजन, एक ध्येय. मी 10 वर्ष, 2 वर्ष घरातून पळून गेलो की 10 वर्षाची माझी आवड जोपासण्यासाठी, आणि आज 10 वर्षानंतर मी आज ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्राचा आणि त्या मागच्या 10 वर्षाचा काही संबंध नाही. आज राजगिरा लाडूचं उत्पादन आपली कंपनी करते, ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी कंपनी आहे. आज माझं वय वर्ष 29 आहे. 4 वर्षात सुरू झालेली ही कंपनी आज महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी कंपनी आहे असं मी ऑन स्टेज सांगतोय. म्हणजे हा कॉन्फिडन्स किंवा हे काम मी काय गेल्या 10 वर्षात शिकलो नाही. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपण जे शिक्षण घेतलं किंवा आपण जे 10 वर्षापासून जे काम केलं त्याच्यातच आपण करिअर केलं पाहिजे. या करिअरचा आणि आपल्या कामाचा काही संबंध नाही. आज मी इथं का बसलोय? आज मी माझ्या कामामुळे इथं बसलोय. माझे कपडे चांगले आणि ही खुर्ची रिकामी आहे म्हणून मी बसलोय का? मी रिकामा होतो घरी टीव्ही पाहत, चाल बाबा कोण नाही बसायला बस, असं होतं का कधी? म्हणजे माझं वय बघितलं गेलेलं नाही. आज मी इथं सर्व मान्यवर, खूप दिग्गज मान्यवर आहेत इथं बसलेले. माझे वडील मला सांगायचे, अरे ते केस काप. मला आता सकाळी कालच बोलून गेले. म्हणजे अजमेरे साहेबां, ठोळे साहेबांचं मला, राजेश भैयांचं सुद्धा मला दर महिन्याला आहे ना टोचन असतं.
तू त्यांचं इन्स्पिरेशन घेतो किंवा त्यांचं ते बघतो बरं का. म्हणजे मी इथं आलोय तुमच्यासमोर म्हणून नाही, आता आमचे वडील पण सांगतील, ते म्हणतात त्यांची क्लीन शेव, त्यांचं राहणं बघ, त्यांचं ते शर्टिंग इन. पण आता मी तुम्हाला 5 मिनिटपूर्वी काय सांगितलं, तुम्हाला जसं जगता येईल. मला केस वाढवायचे मी वाढवले, मी उद्योजक आहे, मला घेणं नाही, माझ्या हातावर टॅटू आहे, आर्टिस्ट माणूस आहे मी, टॅटू आहे हातावर. पण काय असतं आपलं काम. आज त्यांनी माझा टॅटू बघितला नाही, माझे केस बघितले नाही, माझी दाढी बघितली नाही. आज मी चप्पलवर आलोय, म्हटलं ते पाण्या पावसाचे शूज नको, चप्पलवर आलो म्हणून यांनी मला स्वीकारलं नाही, असं होतं का? आपलं काम बघितलं जातं, तुमची कला बघितली जाणार, तुमचं कपडे कसे आहेत, तुम्ही बोलतात कसे, तुम्ही राहतात कसे, हे नंतर. आधी तुम्ही काय काम केलंय, आधी तुम्ही स्वतःला काय सिद्ध केलंय. आज हे सर्व मान्यवर इथं बसलेत यांच्या कामामुळं, घरी वेळ जात नाही म्हणून इथं बसलेलं नाही. म्हणजे सर्वात महत्त्वाचं काय की आपलं काम, आपण काय करतो, आपण कुठलं क्षेत्र निवडतो. आणि मेन काय आहे, तुम्हाला आता जे दहावीचे विद्यार्थी पास झालेत, दहावीच्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की मम्मी काय म्हणते, काही विचारायचं काम नाही, मम्मीला नाही, पप्पाला नाही, कोणाला नाही. तुमच्यामध्ये जर तो स्पार्क असेल किंवा तुम्हाला माहिती आहे की मी मेहंदी चांगली काढते आणि मला मेहंदीत काम करायचंय, तर तुमचे मित्रमैत्रिणी शिक्षण घेऊन कॉलेज करून जेवढे पैसे कमवतील ना, त्याच्या 10 पट पैसे तुम्ही कमवणार आणि त्याच्या 10 पट नॉलेज किंवा 10 पट प्रसिद्धी तुम्ही कमवणार. फक्त त्या मेहंदीमध्ये, केकमध्ये किंवा मुलांमध्ये काही ते रील्स स्टार आहेत, तुम्ही पाहिले असतील, विद्यार्थीची संख्या कमी आहे, मुलींची जास्त आहे. पण सांगायचं असं की मला मग मी सायन्स केलं नाही बरं का सर, काय होतं बरंच पालक आहेत ना, त्यांचे लग्न होत नाही म्हणून डॉक्टरकीला पाठवतात, इंजिनिअरिंगला पाठवतात किंवा त्या 11वी 12वी म्हणजे पालकांची प्रतिष्ठा जपण्यासाठी मुलांवर प्रेशराईज करतात. मुलांवर लक्ष ठेवणं, चुकीच्या मार्गातून बाहेर काढणं हे पालकांचं काम आहे. पण एक काळानंतर पालकांची, शिक्षकांची ही जबाबदारी संपून जाते आणि हे सिद्ध करण्याची ताकद तुमच्यात पाहिजे. तुम्हाला जर काही समजत नसेल आणि तुम्हाला तुम्ही म्हणजे आता महिला मंडळ जास्त असल्यामुळे मला भाषेची मर्यादा येते, तुम्हाला जर काही ती बौद्धिक क्षमता नसेल तर जे घरचे म्हणतात ते ऐका, लग्न करा, शिक्षण करा, निघून जा. पण तुम्हाला वाटतंय मला काहीतरी बनायचंय, एखादी चांगली डान्स करू शकते, एखादी केक चांगलं करू शकते, तर ते सायन्स, ते इंजिनिअरिंग आणि ते आकडेमोड आणि ते गणित याच्या नादी लागू नका. तुमचं आयुष्य खराब होईल, घरचे लग्न लावून देतील, मग तुम्हाला ते मूल बाळ चूल ते सांभाळावं लागेल. आज इतक्या सर्व शिक्षिका मॅडम बसल्यात, त्यांनी आज जर ठरवलं नसतं तर आज एवढ्या विद्यार्थ्यांना ते शिक्षण देत नसते, घरी मुलं बाळं आणि ते सांभाळत बसले असते. पण आज त्यांना माहीत होतं मला शिक्षक बनायचंय, मी आज एक चांगली शिक्षिका होऊ शकते. म्हणून आज इथं बसलेल्या महिला किंवा आपल्या ज्या शिक्षिका आहेत त्या इथं त्या पोस्टवर आहेत. नाही तर तुमचं जे आयुष्य आहे ते लग्न, सासरे आणि ही काय बोलली आणि ती काय बोलली आणि मग हिचं असं तिचं तसं, मित्र ही मैत्री, आणि तुमचे जे फोन कॉल असतात ना मुलींचे म्हणा किंवा या पोरांचे म्हणा, विद्यार्थीची संख्या कमी आहे पण तुमचे जे कॉल असतात ना, मग तू काय करतो, ह्यो काय करतो, ती काय करतीन, ती असं बोलली ही असं बोलली, याच्यात वेळ खूप वाया जातो. मला ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना होती, म्हणून मी ठरवलं होतं की बा आपल्याला मी अजून 5 वर्ष काम करणार, 5 वर्षानंतर मी रिटायरमेंट. म्हणजे ज्या वर्षी लोक सुरू करतात काम त्या वर्षी मी रिटायर होणार पैसे कमवून. म्हणजे तुमचा वेळ तुम्ही कुठं ते घालवताय, टीव्ही जरी बघताय ना, बघा 10-10 तास टीव्ही बघा, पण त्याच्यातून काय तुम्हाला बोध घेता येईल, तुम्हाला काय त्याच्यातून मिळतंय. ते सिरियली पण अशा असतात ना, ते भांडण तंडण ते सगळं सासून सून आणि ते, त्याच्यात काही गुरफुटू नका, त्याच्यात काही होत नाही. टीव्ही सिरियल बघणारे आज इथं मान्यवरांमध्ये बसलेले नाहीये. आज इथं कोपरगावचे पोलीस अध्यक्ष साहेब बसलेले आहेत, त्यांच्या मेहनतीने सकाळी त्यांना विचारा, 4 वाजेच्या शिवाय ती व्यक्ती उठलेली नसेल आज पण. 4 वाजता उठावं लागतं, तेव्हा ती रनिंग होते, तेव्हा ती मेहनत असते, तेव्हा ते पळणं, ते खानपान. म्हणजे एक लक्षात ठेवा, तुम्हाला काहीतरी करण्यासाठी, काहीतरी बनण्यासाठी काहीतरी करावं लागेल, आयतं काही भेटणार नाही. आणि वडिलांचं जर तुमच्याकडं काही असेल ते वडिलांचं काय नाव वापरू नका, वडिलांची प्रॉपर्टी वापरू नका, हे तुमचं जीवन. आणि शाळेमध्ये शिकताना ज्या गोष्टीची जास्त आवड आहे त्या गोष्टीवर जास्त भर द्या, सगळ्यात जास्त त्या गोष्टीवर तुम्ही काम करा. वडील काय म्हणतात, पप्पा काय म्हणतील आणि ते मम्मी काय म्हणतील, आणि मित्र माझा सायन्सला चालला आणि तुम्हाला तर इंग्लिशचे 4 शब्द लिहिता येत नाही, तर ती ही रिस्क घ्यायची नाही. सरळ सांगायचं मला काही करायचं नाही, मी कामाला जाईन कुठं, मी हॉटेल टाकीन. पण रिकामं शिक्षणाचं ओझं, आपल्याला जी आवड आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरं ओझं घ्यायचं नाही. याच्याने काय होतं, प्रेशर वाढतो. प्रेशर वाढलं ना आपली बौद्धिक क्षमता कमी होते. आज तुम्ही बघा ते 6वी 7वीचे 11-11 12-12 वर्षाचे पोरं टीव्हीवर येतात, येतात का नाही? ते डान्स इंडिया डान्स आणि ते अजून काय ते जादू बिदू करतात ते, आणि ते नाटकं करतात आणि त्यांचे ते वाकुल्या, ते त्यांच्या कामानी आहे. त्यांना तिथं बोलवलं म्हणून ते वाकुल्या नाही करत, ते वाकुल्यामध्ये चांगले, म्हणजे वाकुल्या करणारे सुद्धा टीव्हीवर आहे.
म्हणजे तुम्ही काहीही करा, काळ बदललेला आहे. याचं पाहून त्याचं पाहून काही होत नाही. अमिताभ बच्चनला सांगितलं असतं तू क्रिकेट खेळ, ते काही होत नाही. झेंडूचं फूल झेंडू आहे, गुलाबाचं फूल गुलाब आहे. झेंडू हे म्हणत नाही की मला गुलाबासारखा सुगंध द्या, गुलाब हे म्हणत नाही की मला झेंडूसारखा रंग द्या, झेंडूसारखी मला पाकळ्या द्या. पण झेंडूचं एक महत्त्व आहे. दसरा, दिवाळी, आज आपण सगळे हार फूल घालतो, झेंडूशिवाय घालत नाही. झेंडूचं एक वेगळं महत्त्व आहे. आपण झेंडू आहे म्हणून असं नाही की मी झेंडू आहे, नाही. आपलं एक वेगळी ओळख आहे, गुलाबाची एक वेगळी ओळख आहे. उगाच गुलाब बनण्याच्या नादामध्ये मोगरा बनायचं नाही, मोगऱ्याच्या नादामध्ये आपलं झेंडू बनायचं नाही. जे आपण आहे तर सर मी आज असा आहे, मी असा आहे. अतिथींना नाही आवडलं, नाही आवडलं, पुढच्या वेळेस नाही बोलवतील, पण मी असा आहे. मला केस वाढवायचे, मी वाढवणार. पण का वाढवणार, मी का असा आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. उगाच आपल्याला कराटे येता म्हणून एखाद्याच्या पोटात बुक्की मारायची असं नाही. त्याचं कारण काय आहे, त्याचं आपल्याला त्याचा उपयोग काय आहे, या गोष्टींचं आपल्याला लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे. जास्त मान्यवरांचा, विद्यार्थ्यांचा जास्त वेळ मी घेत नाही आणि सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. त्यांना उत्कृष्ट दहावीच्या ह्याच्यात मार्क मिळालेत. कसे मिळाले, काय मिळाले माहीत नाही. मुलींना मिळाले म्हणजे प्रामाणिकपणेच मिळाले असतील असं मी आशा करतो. आणि आपल्या कलेला, आपल्या आवडीला आणि आपल्या कामाला वाव द्या. बाकीच्यांचं कोणाचं ऐकू नका, असं माझं ठळक, स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सर, धन्यवाद.